व काळ्या फिती लावून या ठिकाणी त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी सर्वजण उपस्थित आहेत. गेल्या दोन हजार सोळा पासून त्या आज दोन हजार चोवीस उजाडला आहे. सर्व केंद्र शासन, राज्य शासन यामधील कर्मचाऱ्यांना, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे. मात्र महानगरपालिकेतील कर्मचारी जे जन्मापासून मृत्यूपर्यंत, जे गटारीपासून ते पार रस्त्यापर्यंत पाणी देण्यापर्यंत जे काम करतात त्यांना या ठिकाणी सातवा वेतन आयोग मिळालेला नाही. या ठिकाणी आमच्या कर्मचाऱ्यांकडून बी एल ओ मार्फत लोकसभेचं, विधानसभेचं, मतदार सर्वेक्षणाचं काम करून घेतलं जातं, मराठा आरक्षणाचं काम करून घेतलं जातं, जनगणनेचं काम करून घेतलं जातं. सर्वात जास्त काम कर्म काम करणारा जो कर्मचारी असेल तर तो फक्त महापालिकेचा कर्मचारी आहे. या व्यतिरिक्त कोणत्याही शासनाचा कर्मचारी एवढं काम या ठिकाणी करत नाही. तरी देखील या ठिकाणी या राज्य शासनाने या महापालिकेतील कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगापासून वंचित ठेवलेलं आहे. या शासनाचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो.
मेरे पति का देहांत हुआ है दो हज़ार बारह में, पर दो हज़ार सोलह से लागू हुआ है सातवां वेतन। जब वो जीवित थे तभी भी ये चर्चा हो रही थी थोड़ी थोड़ी बहुत कुछ सातवें के बारे में। मुझे तो सातवें के बारे में कुछ भी नहीं पता था। जब यहाँ पर इस फील्ड में मैं आई हूँ तो पता चला कि ये वेतन, सातवां वेतन, चौथा वेतन, पांचवा वेतन क्या होता है। अब वो गुजर कर दस साल हो गए, फिर भी मैं सातवें की सिर्फ वाक्य सुन रही हूँ, सातवां वेतन, सातवां वेतन, सातवां वेतन। पर यहाँ पर महालिका महानगर पालिका में मैं देख देख रही हूँ कि ये सिर्फ वार्तालाप है, पर प्रैक्टिकली कुछ नहीं हो रहा है। तो शासन को मैं ये आह्वान देती हूँ कि सातवां वेतन आयोग, मेरे जैसे कई कर्मचारी है यहाँ पर, जो महिलाएं हैं, जो अनुकंपा में लगे हैं, जो जवान लोग भी हो सकते हैं।
येणार आहे. सातव्या वेतन आयोग संदर्भात आमचे युनियनचे तीन कर्मचारी उपोषणालाच बसलेले आहे. प्रशासनाने त्यांना साथ द्यावी आणि लवकरात लवकर सातवा वेतन आयोग अहमदनगर महानगरपालिकेला मान्य करावा ही विनंती करतो. आणि मी संपूर्ण आमच्या कर्मचाऱ्यांचा या वे उपोषणात पाठिंबा आहे. सदर पाठिंबा पत्रकारांनी सुद्धा संद सहकार्य करून सगळीकडे आमची मागणी पोहोचवावी ही.
तरी आमच्यासाठी जे आता उपोषणाला बसले आहेत त्यांना म्हणजे आमच्या सर्व कर्मचाऱ्यांतर्फे आमचा स- पाठिंबा आहे आणि अं, ते म्हणतील तसं आम्ही करायला पण तयार आहे. खरोखरच दोन हजार सोळापासून जो सातव्याचा प्रश्न आहे, इव्हन आमचा लॉंग मार्च सुद्धा झाला, आम्ही ति- तिथे सुद्धा गेलो, पण भाळवणीपासून आम्हाला परत रिटर्न आणण्यात आलं आणि सांगितलं की ते लवकरात लवकर होईल, पण ते अजूनपर्यंत झालेलं नाहीये. बाकीच्या सर्व महानगरपालिकेला सातवा वेतन आयोग लागून आठव्याची तयारी चालू आहे, तरी आपल्या महानगरपालिकेला अजून सातवा वेतन आयोगच मिळालेला नाहीये.
की लवकरात लवकर सातवा वेतन आयोग लागू करावा. आमचे महापालिकेचे कर्मचारी आहे, मध्यमवर्गीयातले असून लवकरात लवकर सातवं वेतन ला- लागू करावं. दोन हजार सोळापासून लागू झालेलं नाही आहे.
वारंवार प्रयत्न करून देखील.
आमरण उपोषण सुरू करायची पाळी काय येते? कारण इथलं शासन ना करताय. मगाशी वायकर साहेबांनी उल्लेख केला, लाडकी बहीण आली, लाडका भाऊ आला, लाडका शेतकरी आला. आता अरे पालिकेमध्ये, नगरच्या महापालिकेमध्ये एकनाथ शिंदे साहेबाला मुख्यमंत्र्याला, या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना यांना आठवण नाही की या नगरपालिकेमध्ये सुद्धा जे कर्मचारी आहेत त्या तुमच्या लाडक्या बहिणी आहेत, ते तुमचे लाडके भाऊ आहेत, याचा विसर पडलेला आहे. पैसा नाही का? शासनाकडे भरपूर पैसा आहे. वेतन आयोग लागू करायला अडचण काय झाली? नगरच्या महापालिका कामगारांच्या बाबतीमध्ये हे शासन भेदभावाची वागणूक नगरच्या महापालिका कामगारांना देते. महाराष्ट्राच्या राज्य शासनाचा आम्ही निषेध करतो इथे की सगळ्या महापालिकांना ज्यांचे आस्थापना खर्च ऐंशी ऐंशी टक्क्याचे होते त्यांचा सातवा वेतन आयोग तुम्ही मंजूर केला. नगरच्या महापालिका कामगारांचा तुम्हाला बाट आहे का विटाळ आहे का राज्य शासनाला, हे आम्हाला विचारायचं. कशासाठी वळीत टाकलं जात आहे आम्हाला? काय अडचण आहे? सगळी प्रशासकीय पूर्तता करून टाकली, सगळे रिपोर्ट गेलेत. काल डांगे साहेब इथं आले, त्यांनी सांगितलं पाठपुरावा सुरू आहे, पण आता डांगे साहेबांना सुद्धा खुर्चीमध्ये बसता कामा नये. डांगे साहेब तुमची गाडी काढा ना, आमच्या आधी मुंबई गाठा. आमचे जर तीन कर्मचारी इथं बसलेत कालपासून, आजचा उद्याचा दिवस बरा आहे त्यांचा. उपोषण केलेल्या माणसांना अनुभव असतील. आमच्या एकाही कर्मचाऱ्याच्या जीविताला या उपोषणामध्ये काही झालं तर त्याची जबाबदारी आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवरती टाकू. हा क्लिअर कट मेसेज द्यावा लागेल. In case of any casualty राज्य शासन जबाबदार राहील. खेळ का करताय? नगरचे महापालिका कर्मचारी स्वच्छता अभियानमध्ये, स्वच्छ सर्वेक्षण मध्ये इथं आपले माणसं बसलेत. राज्यात नंबर आम्ही घेतोय. राज्याची स्वच्छता इथं व्यवस्थित होते आमची शहराची. कर्मचारी आम्ही कुठे कमी पडलेलो आहोत? प्रामाणिकतेमध्ये आम्ही कुठे कमी पडलेलो आहोत? अशा रीतीने जर भेदभावाची वागणूक हे शासन घेत असेल, या तीन महापालिकेचे जे आमचे पदाधिकारी बसलेत, बाबासाहेब मुदगले, राशीनकर आहेत, जितूदादा सरसर आहेत, हे तीन कर्मचारी म्हणजे राज्य शासनानं आता नोंदून घ्यावं. हे तीन नाही, तीन साडेतीन हजार कर्मचारी इथं बसले आहेत, लक्षात घ्या.
सातवे वेतन आयोग जो लागू करायला पाहिजे होता तो अद्यापर्यंत लागू करण्यात आलेला नाही. महाराष्ट्रामधील बहुतांशी महानगरपालिकांना त्यामधील कर्मचाऱ्यांची पेन्शनर असोसिएशन पे पेन्शनरला सातवे वेतन आयोग लागू करण्यात आलेला आहे. परंतु अहमदनगर महानगरपालिका प्रशासकीय कामकाज सध्या प्रशासकीय कामकाज चालू आहे. त्या प्रशासकांना आपण वेळोवेळी निवेदन दिलेत, महाराष्ट्र शासनाला निवेदन दिलेत. आपल्या अहमदनगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप साहेब यांनाही आपण निवेदन दिले. मग आमचा आमचं असं म्हणणं होतं की लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आम्हाला सातवा वेतन आयोग लागेल अशी अपेक्षा होती, पण तो सातवा वेतन आयोग लागू लागला नाही. आता नव्यानेच विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळं विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरही सातवा वेतन आयोग लागल लागेल महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला, सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला अशी अपेक्षा होती. मी आजच सकाळी बातम्यामध्ये ऐकलं की पिंपरी चिंचवड महानगरपालिका किंवा इतर त्या ठिकाणच्या महानगरपालिकेला सातव्या वेतन आयोगाचा फरकाची रक्कम दिली, नंतर दहा हजार रुपये वेगळे दिले, नंतर पुन्हा इतर ठिकाणचेही अनुदान दिले. सरकार जे वेग गतिमान पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करते, परंतु अहमदनगर महानगरपालिकेचा सातवे वेतन आयोग का त्याला विलंब होतोय याबद्दल आम्हाला मनामध्ये शंका येते. त्यामुळं आमची विनंती आहे की आमचं जे महानगरपालिका कर्मचारी युनियननं जे आंदोलन आता उपोषणाचं हत्यार उपसलं आहे, हत्यार या याच्या अगोदरही अनेक आंदोलनं केले, परंतु आमची सर शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर म्हणजे हे चार ते चार दोन दिवसामध्ये अहमदनगर महानगरपालिकेला सातवं वेतन आयोग लागू करण्याबाबतचं जाहीर करावं अशी मी त्यांना विनंती करतो पेन्शनर असोसिएशनतर्फे व कामगार युनियनतर्फे.